आर्वी तालुका जुन्नर परिसरात दहशत पसरवणारा व धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. बुधवार दिनांक 29 रोजी सायंकाळी 4 वाजता आर्वी येथील गावडेमळा परिसरात ऊसाच्या शेताजवळ पिंजरा लावून त्यात भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवली होती. त्यानंतर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. पिंजरा लावल्यानंतर अवघ्या 4 तासातच बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. बिबट्या हा मादी असून अतिशय आक्रमक आहे. पिंजऱ्यात अडकल्यानंतर मादी पिंजऱ्याला धडका देत होती. बुधवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मादी बिबट्याला माणिकडोह येथील निवारा केंद्रात हलवण्यात आले, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी दिली. दरम्यान या भागामध्ये अजून 4 ते 5 बिबटे असून आर्वी परिसरात पुन्हा पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पिंजरा उपलब्ध होताच पुन्हा पिंजरा लावण्याचे आश्वासन वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांनी दिले. दरम्यान यावेळी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, सुशांत भुजबळ, ग्रामसुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, शंतनू डेरे, महेश गावडे, ज्ञानेश्वर दिवेकर, महेंद्र गावडे, रवींद्र सरवदे, अखिल गावडे, सीताराम हनवले, गणेश डोंगरे यांनी पिंजरा लावण्यासाठी व बिबट्या जेरबंद झाल्यानंतर त्याला माणिकडोह येथे पाठवण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.